जाधववाडी येथे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या शस्त्रक्रिया यशस्वी होण्यासाठी हनुमान मंदिरात महाभिषेक. माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार माजी बबनदादा शिंदे यांच्या प्रकृतीसाठी आणि त्यांच्यावरील हृदय शस्त्रक्रिया यशस्वी होण्यासाठी जाधववाडी ता पंढरपूर येथील हनुमान मंदिरात महाभिषेक करण्यात आला. यावेळी माजी सरपंच शांतीनाथ नामदेव पवार, माजी सरपंच नवनाथ जगन्नाथ शेळके, माजी सरपंच नवनाथ गोरख शेळके, माजी सरपंच सुनील बाबूराव शेळके, रातीलाल शिवाजी शिंदे आणि माजी ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब हनुमंत गिड्डे, शरद सुनील शेळके, शिवाजी सुभ्रव भोसले, दशरथ बिभीषण शेळके आणि समस्त ग्रामस्थ यांच्या उपस्थित महाअभिषेक करण्यात आला असून दादांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा होण्यासाठी सर्वांनी हनुमानरायाला प्रार्थना केली आणि भारत राघू शेळके, बाबासाहेब हनुमंत गिड्डे, नवनाथ गोरख शेळके यांनी मनोगत व्यक्त केले.
माननीय नामदार बबनदादा शिंदे यांच्या हृदयविकाराच्या शस्त्रक्रियेसाठी अमेरिकेला त्यांची शस्त्रक्रिया चालू असताना आम्ही जाधववाडीच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीनं या आम्ही हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये अभिषेक या ठिकाणी करण्यात आलेला आहे की यातून दादाची प्रकृती चांगली होऊन दादा सुखरूप घरी यावे ह्या हेतून सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही या मारुतरायाच्या चरणी विनंती केलेली आहे, अभिषेक घातलेला आहे.
लोकप्रिय आमदार, शीख समाजाला आमदार, शीख समाज 6 वेळा निवडून आलेला आमदार, त्यांची प्रकृती शस्त्रक्रिया चालू आहे, सुखरूप घरी यावं एवढीच विनंती.
लोकसभा मतदारसंघाचे माजी लोकप्रिय आमदार माननीय बबनदादा शिंदे यांच्या प्रकृतीच्या स्वास्थ्यासाठी व शरीराच्या ह्याच्यासाठी जी शस्त्रक्रिया चालू आहे त्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडून दादा सुखरूप घरी पोचवावे आणि जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी हीच एवढी.
माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी अनेक लोकांचे कामं सिद्धी पावलेले आहेत. शिवाय आमच्या जाधववाडीतील हनुमंतरायाचं मंदिर अनेक त्यांनी सुविधा ओपन केलेल्या आहेत आणि त्यांचा अचानक तो आजारपणा झाला जो आहे ती शस्त्रक्रिया करण्याकरता अमेरिकेला गेले, तरी त्यांची शस्त्रक्रिया चांगल्या पद्धतीनं पार पाडावी असं संपूर्ण आम्ही गावाच्या वतीनं हनुमंतरायाच्या श्री विनंती केलेली आहे. ही माझी नम्र विनंती.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.